पगोडा. आम्ही ही रानफुलं कधीच लावली नाही, पण काही पक्ष्यांनी माझ्या घरासमोरील मोकळ्या जागेत या फुलांचे झाड वाढवण्यास प्राधान्य दिले. झाडाकडे पाहताना तुम्हाला ह्या झाडाचे खोड सौम्य आणि पातळ दिसेल, ज्यामुळे ते झाड अगदी नाजूक साजूक दिसेल. पण एकदा का पावसाच्या सरी सुरू झाल्या की त्याची कायापलट होते. झाडाच्या फांद्या रुंद पसरतात, किमान दोन ते तीन फूट कडेकडेने. त्यासोबत निघतात हृदयाच्या आकाराची नवीन पाने आणि त्यानंतर उमलतात सुंदर पिरामिड आकाराची नारंगी रंगाचा फुलांचा समूह. या पिरामिड आकारामुळेच जपानी पगोडा हे नाव या झाडाला मिळाले. हे मोहक दिसणारे गुच्छ अनेक जीवांना आकर्षित करतात, कारण दररोज ते ऑफर करतात एक विशेष मेनू, नेक्टर. जसजसा सूर्य उगवतो तसतसे फुलांचा आस्वाद घेणारा पहिला पाहुणा म्हणजे पर्पल रम्प सनबर्ड. हिरव्या रंगाचा धातूचा मुकुट, गडद लाल रंगाचा पिसारा, लिंबू पिवळ्या रंगाचे अंडरपार्ट्स आणि त्याच्या पंखाखाली लपलेला जांभळ्या रंगाचा रंप घेऊन हा पक्षी नारंगी फुलांची शोभा वाढवतो. त्याच्यासोबत येते त्याची जीवनसाथी, जिच्या पंखांवर हलका राखाडी तपकिरी रंग दिसतो आणि पोटावर फिकट पिवळा. दोघेही एका फुलावरून दुसऱ्या फुलावर उडी मारायचे व त्यांच्या बारीक चोचीने फुलांची तपासणी करायचे. एकदा पोट भरल्यावर दोघेही आपल्या घरट्याकडे जायचे, हे वचन देऊन की आम्ही परत येऊ काही मिनिटातच. त्यांना बघून पर्पल सनबर्ड मागे नाही राहायचा. गर्द जांभळा रंगाने ओळखला जाणारा पक्षी आपल्या अर्धांगिनीसोबत आहाराच्या मनमुराद आनंद घेण्यात सामील व्हायचा. दोघेही त्यांच्या दूरच्या नातेवाईकाप्रमाणेच प्रत्येक फुलाची काळजीपूर्वक तपासणी करायचे आणि त्यातून मिळणारा आस्वाद जास्तीत जास्त घ्यायचे. या सुंदर क्षणांना जोडण्यासाठी आणखी एक पाहुणा यायचा, विगर्स सनबर्ड. मेल आणि फिमेल दोघेही अप्रतिम पंख दर्शवायचे. मेल आपली लाल रंगाची पाठ आणि राखाडी रंगाचं पोट दाखवतो, तर त्याचबरोबर निळ्या हिरव्या रंगाची शेपटी मिरवत उडतो. तर फिमेल फिकट गुलाबी पोट असलेली एकंदरीत राखाडी असते आणि तिच्या घशाजवळ असलेला लाल ठिपका दाखवून ती उडते. तथापि फक्त सूर्यपक्षीच नेक्टरला भुरळ पडत नव्हते. फुलपाखरूसुद्धा त्या नारंगी फुलांना पाहून आकर्षित होत होते.
त्यांचे नाजूक पंख आणि असंख्य रंग घेऊन ते भगव्या पार्श्वभूमीवर सौंदर्याचा कलायडोस्कोप निर्माण करायचे. पहाटेपासून संध्याकाळपर्यंत हे जीव त्यांच्या फास्ट फूडच्या ठिकाणी भेट देत असत. त्यामुळे हे झाड दिवसभर जिवंत दिसत असे. सूर्य मावळतीला आला असतानाही पंखांची झुळूक आणि फुलपाखरांची हळुवार फडफड पगोडाच्या झाडाच्या मधुर अमृताचा आनंद घेण्यासाठी भेट देत होते.